काय भाऊजी लय टेन्शन मध्ये दिसताय?
काय राव, लय टेन्शन आलंय.
खरं तर काहीच नाही दिसताय, नुसतं मोकळं टेन्शन आहे तुम्हाला.
लय टेन्शन आहे.
आम्ही काम करून करून घामाघूम झालो आणि तुम्ही मोकळं टेन्शन घेताय. हाय का नाही हो?
मोकळं टेन्शन घेण्याचं मजा आहे हो.
हाय ना, म्हणजे आज म्हणायचं टेन्शन आहे मला, आहे का नाही? ही करते ती ह्यांना नुसतं सगळीजण राखण बसले ते, कोण काय करणार हो का? समधी मांड्या घालून बसले ते हो का?
मागणी.
काय करायचं चालू आहे आता? होय आचारी, काय बनवाय चालू आहे?
म्हणून घ्या त्याच्यामध्ये.
या आचारी जेवण लय भारी बनवतात बघा, जिथं तिथं ह्याच आचारीचा चेहरा दिसत असेल तुम्हाला सगळ्यांना.
हो का? ए ओंकार, त्यांच्या समोर नाही.
इकडे बघा असं चालू आहे, सगळीजण आहे ते.
घ्या, मला पण घ्या त्याच्यात.
हाय की तुम्ही बी हो का?
हा, पहिलं नंदबाईला घ्यायचं.
हा ही ननंदबाई आहे बघा, मला नातं पण फिक्स काय माहित नव्हतं.
बया तो काकी काय काढते आपलं हाय का? आमचं पोरग म्हणतंय बॅट बॉल खेळायला जायचं, कुठं जायचं आता?
बॅट बॉल हाय का इथं आता खेळाय?
आणलं रात्री नेलं की बांध दोनशे रुपयाची डिझेल, पण आता ती म्हणतो आई आपण दोघं खेळायला जाऊया, पण आता आता कुठं जायचं खेळायला?
आईला येतंय का खेळाय?
इथं इथं कळतं का नाही काय?
आता संध्याकाळी नाचायचं आता.
बघ काकी आता नाचायचं आज.
हा ते काय डॉल्बी आलाय तिकडं, तेव्हा तिकडं वाहन आहे मोठं दिसलं का?
डॉक्टर डॉल्बी आली.
ती उभा आहे ती झाडाच्या पलीकडे, तिथं डॉल्बी आलाय बघा.
आलाय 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 नाच हाय का?
रात्री नाचायचं आता, किती नाचायचं तेवढं नाच का झोपतोय काय माहिती नाचायचं टायमिंगला.
हाय का?
तिकडं त्यांचंच बाळ रडतंय तोपर्यंत.
हाय काय?
काय इथं लग्नामध्ये सगळ्याचा गोंधळ चाललाय हा?
बाद राहतच नाही अजिबात.
कुणाचं काय तर कुणाचं काय.
सुनाला सुचना काय?
भाजी बनवाय चालू आहे का भात बनवाय चालू आहे आता? टोमॅटो तर टाकलेला दिसतंय बघा पाण्यात. भात आहे बा, पाणी टाकले. भाजी कशी अशी बनवते ती?
नाही भात.
हा भात बनवाय चालू आहे बघा आता रात्रीच्या जेवणाला. बरं आहे का? तुम्ही कुठे राहता काय?
हा, मी इचलकरंजीत राहतो.
बोला बोला पटापटा हिडी होती बोला.
इचलकरंजीत.
इचलकरंजीत राहतो, इचलकरंजीत.
इचलकरंजीत राहता वे?
हा, डीमार्टच्या पाठीमागे.
तुम्हाला मी माहित होती पण मी माहित मला तुम्ही माहित नव्हता.
होय, आम्ही तुम्हाला व्हिडिओला बघतोय सारखं.
तुम्ही स्वतः ओळख करून दिल तेव्हा माहित झालं.
होय.
तर ह्या आमच्या आत्यांच्या म्हणजे नवरदेवाच्या आजी आहेत बघा ह्या.
आ,
आणि ही आत्या, आत्याच ना तुम्ही?
आत्या आत्या
आत्याच का?
हा, नवरदेवाच्या आत्या, नवरदेवाच्या आत्या तुमची नणंद.
मावळण माव मावळण.
होय आत्या का बहीण लागताय?
हा, नणंद लागते तुम्हाला.
नवरदेवाची मावळण.
हा, नवरदेवाचे आत्या.
होय.
आत्या.
हम्म, हम्म.
नाही व, माझी नणंद म्हणल्यावर तुम्ही नवरदेवाचं कोण बहीण लागताय की.
नाही, माया. हा हा हा, नवरदेवाची बहीण.
फक्त नातं जरा असं वय जास्त आहे व, त्यामुळे वाटतंय ना आत्या लागते का मावळण लागते काय कळना.
हा हा हा.
हाय का नाही वहिनी? वहिनीला माहिती आहे बघा सगळं इकडं.
काय बघा
वहिनी पळते. वहिनी वहिनी म्हणता का तुम्ही?
काय बघू दे की,
काय म्हणता? माया आमची जाव आहे बघा.
माया माया म्हणून.
हे मला वाटलं वहिनी म्हणते काय की भाऊज आहे, त्यामुळं मी बी वहिनीच म्हणली.
लहान आहे माझ्यापेक्षा ती.
टोक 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 त्यासनी बॅट बॉल माग टोक टोक त्या काकीला माग, काकीला म्हणा बॅट बॉल द्या मला.
माझ्यापेक्षा दोघी पण लहान आहेत त्या, मी मोठी.
बॅट बॉल द्यायचा का?
हा द्यायचा
आमची पोरं घरी लावले ती इथं लय पळायला लागली इकडे तिकडे म्हणून.
तो आहे का
आता संध्याकाळी येते पप्पा सोबत.
आमचं पोरग नाही एवढं खेळायला, ए खेळा एवढं पोरग नाही आमचं बॅट बॉल खेळाय पोरग नाही आमचं पोरग तसं
झोपेला आल्यासारखं दिसतोय आणि काय बॅट बॉल खेळतोय.
ते असंच आहे. माया कुरू कुरू आय पैसे कुठलं आय पैसे असंच असतं, एवढं सोपं आहे तसं तर हा ती मला म्हणते घरला घरला चल.
<laughs> मग आजी पशीच हट्ट करते ती लेकर. नशीब मोठा आहे त्याचा, आजी आहे त्याला.
होय वाव वाव
काय काय जणांच्या नशिबात आजी बी नसती ना आजोबा बी नसते. आमच्या मुलांना काय झालं, किती बी तिकडची असले तर ती लांबची झाली किंवा शेवटी आपली ती आपली असते ती, आहे का नाही?
बॉल बॉल खेळायचं तू जेवलं बिवलं का नाही? काय खाल्लं?
ह्यांच्या हाताखाली सगळं द्यावं लागतंय बघा, मग जेवण चविष्ट लागतंय. हे आमच्या ताई आल्या फडकी घेऊन त्यांना धरायला. अजून काय पाहिजे विचारा.
ए माया बोलवायची.
ते असं नाही ते बोलत, कॅमेरा बंद झाला मस्त पाहते मला. तोही काम केलं नाही तिथं बसली बोलत म्हणते म्हणा मला पळायला लावलंय. आता काय काम नाही, मी घरनं पातेलं घेऊन आली बघा. आता ही गाडी मागचं पातेलं ते आमच्या घरनं आणलं. आता काहीतरी शिरा भात भाजी बनवायच्या संध्याकाळच्या जेवणाला.
आता गाव देवाला जायचं आहे.
हम्म गाव देवाला जायचंय रात्री, सगळेजण यायचे ते अजून घरनं.
हा
तयारी चालू आहे जेवणाची लवकरच. आता नंतर डॉल्बीच्या आवाजात ह्यांना बी कान फाटतील यांचं, म्हणून ही लवकरच आवरायला लागले ते. आता लवकरच आवरून घ्यायला लागले ते.
येडीव काढते.
त्यांना माहिती आहे की व्हिडिओ काढते ती, आहे का नाही?
होय हा माहित आहे
तुम्हाला माहिती आहे की त्यांच्यासाठी नवीन नाही.
म्हणूनच म्हणते.
रेडिओ कायम असत किती लोक बघ.
जेवण भारी बनवते बरं का, पण कोण सुद्धा एक माणूस जात नाही नावं ठेवून.
होय होय अहो नाही असणे कुठे इटलापूरला आलता कोणा या तुम्ही?
कोण सुद्धा यांना नावं ठेवत नाही की जेवण खराब झालं, आळणी खरट काहीच होत नाही.
ए भया, ती एस्केप आहे का?
आमच्या दोन्ही भावाच्या लग्नाचं जेवण भारी.
ती डायरेक्ट इथं आणलं का आता काय
आमच्यात पण आत्याच्या पुण्यतिथीचं दोन्ही पण जेवण ह्यांच्याकडे.
तेव्हा असा होता, तेव्हा असा होता खटकोळा,
आता तर कुठं नाही तब्येत आहे, ते तेलानं तेलानं त्यांचा आवाजही झालाय सगळा.
लहान होतो तेव्हा बस. हम्म.
नाही नाही, डायरेक्ट
आमची सगळी जेवण, सगळी सगळी जेवण त्यांच्याकडं मटणासकट.
ते जेवण बनवून बनवून
कुलूप लावले.
मस्त बनवतात जेवण.
आई वारली होती, आईचं वर्ष श्राद्ध होतं तर तेव्हा पण सगळं त्यांच्याकडे.
बरं आहे का? काय करता तुम्ही गावाकडे?
गावाकडे काय नाही, अशा खुर्ची बसूनच असते का?
होय,
हा
खुर्ची बसूनच असतं.
होय.
मी होय, मी समाज कार्य करते.
कोण कोण असतं तुमच्या तिकडे?
माझा मुलगा, मिस्टर, सून, दोघी नाती आहेत मला.
हा,
काय काम करता तुम्ही?
मला तीन मुली आहेत, तिन्ही मुली
तुम्हाला माहित नव्हतं अजून?
मी आता विचारते ना,
नांदायला गेल्या.
विचारायचं काय करतं ते,
काय काम करता तुम्ही?
मी ऑफिसची कामं करते.
होय
त्यामुळे एवढा हिशोब येतोय.
बचत गटात, हा
लाडू मजल्या त्यांनी पटापट कसं सांगितलं लगे,
हा लगेच बघा, हा पटापट सांगितलंय.
बचत गटाची कामं करते मी.
हा
त्यामुळे हिशोब येतोय त्यांचा.
नगरपालिकेचं, हा नगरपालिकेचं बचत गट आहे चार पाच, माझं वीस महिला आहेत, शंभर महिला आहेत.
होय
आम्हाला एक दोन बोटा मोजावता कळतंय.
हा <laughs>
गणित कुठलं तरी सांगा की.
तुमचं शिक्षण किती झालंय? तुमचं लय झालं असं.
माझं शिक्षण नाही, तुझ्याकडंच झालं माझं.
कुठलं शिक्षण आलं हे मेंढरन शर्ट होती
आठवी झालंय शिक्षण.
पण ते
मेची.
हा, शिक्षण झालं.
सारखं त्यांच्या ते ह्याच्यात आहे ना
हा
होय.
संपर्कात, ते सारखं व्यवहार करायचा आहे.
किराणा दुकान होतं माझं इथं नऊ वर्ष.
काय होतं
किराणा दुकान होतं माझं लोटवाडीत
होय,
गावात इथं?
नऊ वर्ष.
गावात होते गावात.
नऊ वर्ष मी दुकान चालवलं.
म्हणजे यांचं नाव ऐकलं होतं बरं का, ननंदबाई हाय त्या मोठ्या इथं, त्या ताईंच्या ननंदबाई म्हणजे माझ्या बी ननंदबाई झाल्या.
हा. हम्म. माझं लक्ष्मी लक्ष्मी बुर्ले मी.
हा
शिवसेना तालुका अध्यक्ष आहे इचलकरंजीमध्ये.
होय.
हम्म, मी समाजकार्य पण करते.
तुमच्या मुलीसोबत लय वेळा बोलणं झालं, पण तुमच्याशी पहिल्यांदाच परिचय आला.
माझ्या तीन मुली आहेत.
बोला आता निवांत बाई.
आल्यापासून बोलतोय पण तरी पण आता पहिल्यांदा गाठ पडली म्हणल्यानंतर गप्पा काय संपणार नाही त्या.
हा नाही ते संपणार, बरोबर आहे. दिवस मावळी पत्र संपवा.
दिवस मावळे पण आता किती दिवस आहे तुम्ही आता?
अं, हा? मी आता उद्या चालली.
लगेच?
ए मला अक्षता टाकल्यावर झालं काम. अगोदर आले, दोन
अहो थांबा की सोळक हे होस तर
हा
दिवस अगोदर आले मी.
थांबा की आता आलाय आता इतक्या
सोळा
आता
दिवसात ना, इतक्या दिवसात ना
तर थांबा.
किती दिवसात ना का कोळकरच्या लग्नाला आलते मी.
आलता व्हय?
अहो लई दिवसात ना आले म्हणल्यानंतर माणसाने जरा इसरा.
येते मी कार्यक्रमाला सगळ्यांच्या.
पण असं नाही की आपल्या घरात आहे म्हणल्यानंतर थांबा की आता.
गाव गावातल्या घरच्या सगळ्या कार्यक्रमासनी बोलवल्यानंतर मी येतच असते.
हा
वेळ काढून, वेळात वेळ काढून हजेरी लावतच असते.
होय.
मला वेळ झाला तर कोळकराच्या लग्नात मला संध्याकाळी सांगितलेलं, मी सकाळचं गाडीवरून आले.
हम्म. पण या आता कार्याला समध्यांच्या येत आहे की नाही?
इचलकरंजीच नाही इथपर्यंत. हम्म. होय.
तिखट इसूर.
मी इथंच होते, आता गेले मी.
तर चला इसूर आणायला जाते मी आधी. सांगितलंय म्हणलं त्यांना पटकन दिलं पाहिजे हो.
मला नको.
तुम्हाला नाही घेत, ज्याला आवडत नाही आहे का नाही?
ह्याला घ्या बारकीला.
जेवण करायला सगळेजण आचार्य येसूर मागायला ते. आ
काकाला पण बोलवून आकाला
कुणाला बोलू? कोण? हा ते आहे ते बोलवते. मला येसूर द्या आधी. कशात आहे आत्या?
हे थांब जरा आता.
मला सांगा मी घेते.
हो घेताय, हो घेताय माझं रसा दी बाबा.
बघतो मित्रांनो या ठिकाणी.
नेते आणि नंतर न झाल्यानंतर आणते. तर ही नवरदेव आहे बघा, दिसलं नसतं तर पहिल्यांदा बघून घ्या आधी.
नवरदेव दाखवा पहिल्यांदा.
हा नवरदेव बघा आधी. आणि उद्याच्याला लग्न आहे, सगळ्यांनी लग्नाला या. कुठलं सांगाय कार्यालय हे?
Salunke multipurpose hall, साडेबारा.
timing साडेबाराचं टायमिंग आहे बघा, सगळ्यांनी या लग्नाला, तुमची उपस्थिती पाहिजे. आत्या हे असं पिशवीतच आहे, देऊ का त्यांचं झाल्यानंतर माघारी
हम्म.
नाही, त्यांना काय पाहिजे ते घेतील, आणून देतील मी.
आणते.
पुन्हा उरलेलं तेवढं घेऊन या.
देणार आण बरं का,
तिथंच बसते त्यांचं हुस तर.
नाही तर तुझा मसाला काय.
जेवण केलं? तुम्हाला जेवण करायला बोलवलंय.
मला भूक नाही का आता?
हम्म
आणलं का वाटी काढ.
आणलं.
आणलं घ्या एकदा.
काय भूक नाही, किती जेवायचं.
जावा जावा, जेवण करायला बोलवलं तुम्हाला. हो का, हे लागल तेवढं वापराल, नंतर द्या. मी तोपर्यंत तिथंच थांबते, तिकट घेऊन जाते. <laughs> तर चला मित्रांनो, असं जेवण हे चालू आहे. तर या उद्या सगळ्यांनी लग्नाला, साडेबाराचं टायमिंग आहे.